ह्याची पार पर तरी आठवण झाली पाहिजे पण आज पर्याय किरण सामंत किरण सामंत कोण आहे किरण सामंत असं तुम्ही आम्ही कधी कधीतरी असं विचारलंय का हो तर या पकासुराने विचारलं नारायण या प्रेस मध्ये कोण किरण सामंत असे ज्या वेळेला शब्द उच्चारले ना त्याच वेळेला नारायण तुमचं जात बुडाल म्हणजे बुडाल कारण या सामान कुटुंबियाने एक आपला आदर जो निर्माण केला होता राजकीय के वैर आम्ही त्यांच्याकडे आदराने पाहतो आणि एक मग काल नरेंद्र आले येते म्हणे रत्नागिरीचा आम्ही विकास करणार तीन वर्षामध्ये उद्योग आणणार म्हणजे उदय सामंत उद्योग मंत्री आहे परदेशामध्ये जाऊन रत्नागिरीमध्ये जरी नसले तरी देशामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये उद्योग आणायचं काम करतात म्हणजे नारायण नाही असं सिद्ध झालेलं आहे आणि हे दिवे लावाला येणार आहे सिंधुदुर्ग ओरबाडला लुटला नऊ नऊ राजकीय हत्या केल्या नऊ थोड्या थोडक्या नाही

श्रावणकाळाच्या आई वडिलांच्या नंतर तर आपल्या पुत्र प्रेमाने शोकाकुल झालेली माता जर कोणती असेल तर आमच्या मालवची रमेश गोवेकर भाई गोवेकरांची माता मागच्या निवडणुकीमध्ये रमेश गोवेकरला कुठे गायब केलं कळलंच नाही